नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असं आलं आणि लिंबूपासून lemon Ginger concentrate. हे कॉन्सन्ट्रेट केलं की वर्षभर वापरता येतं, चवीला अप्रतिम लागतं आणि विशेष म्हणजे पाचक आहे, तोंडाची रुची वाढवणारं आहे आणि यामध्ये कुठलीही प्रिझर्वेटिव्ह किंवा आर्टिफिशियल रंगही वापरले नाही. करायला अतिशय सोपं आहे. चला सुरुवात करूया. यासाठी लिंब घ्यायचे, लिंब छान धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण सगळी लिंब चिरून घेतली. चिरल्यावर आपण सगळ्या लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे. हा रस आपण मोजून घ्यायचा आहे. कुठली एक वाटी घ्या, त्यांनी तुम्ही रस मोजून घ्या. तर माझा 2 वाट्या रस भरलेला आहे. आता हा रस जेवढा 2 वाट्या भरला आहे तर त्याला अर्धी वाटी आलं घ्यायचं आहे. आलं छान धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आलं सोलून घ्यायचं आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर 2 वाट्याला मी अर्धी वाटी आलं घातलं आहे. आल्याचं प्रमाण अगदी थोडंसं तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा करू शकतात. आता हे आल्याचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे आणि आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून घेते आणि त्यानंतर हे वाटून घेते. जास्त लिंबाचा रस घालायचा नाही, फक्त आलं वाटलं जाईल ना एवढाच घालायचा आहे. आता एक वाटी जर तुमचा लिंबाचा रस असेल त्याला 2.5 वाट्या तुम्ही साखर घालायची आहे. तर इथे मी माझा लिंबाचा रस 2 वाट्या होता, त्याला मी 5 वाट्या साखर घातली आणि अर्धी वाटी वर घातली. थोडीशी साखर जास्त घातली आहे कारण गोडसर सरबत छान लागतं म्हणून थोडीशी साखर मी जराशी जास्त घातलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी न मोजताच घातलेलं आहे. पाणी मी जस्ट साखर बुडून वरती थोडं राहील इतपत पाणी घालायचं आहे, म्हणजे साखरेच्या वर थोडंसं आलं पाहिजे इतपत पाणी घालायचं आहे. आणि आता हे मस्तपैकी आपण उकळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी आलं मिक्सरला वाटून घेतलं आहे. आलं अगदी गंधासारखं आपण पाण्यात नाही पण लिंबाच्या रसात वाटायचं, पाण्यात वाटायचं नाही, फक्त लिंबाच्या रसात वाटायचं. लिंबाचा रस घालूनच ते वाटायचं आहे. त्यानंतर आपण बघा ते साखर छान उकळली आहे. उकळली का त्याच्यावरती जी मळी येते ना ती मळी शक्य असेल तेवढी काढून टाकायची. त्यामुळे कसं आपला जो पाक आहे तो अगदी क्लिअर होतो. इथे आपल्याला कुठलाही 1 तारी 2 तारी पाक करायचा नाही. एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि 3 ते 4 मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची मस्तपैकी. छान 3 ते 4 मिनटं मस्त अगदी खळखळ उकळी आली की त्यामध्ये पहिले आलं आणि लिंबू जे आपण वाटून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. बघा एक उकळी आली, गॅस बंद केला, उरलेला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यावर मात्र जास्त वेळ उकळायचं नाही, नाहीतर काय होते सरबताची चव बदलते. आता हे सरबत खूप गरम आहे त्यामुळे त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड होताना त्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण झाकणाला जी वाफ लागते तिचं पाणी पडतं, त्यामुळे त्यावर एखादा कापड किंवा एखादी चाळणीवरती ठेवायची आणि मस्तपैकी याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर आपण याला एखाद्या चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आल्याचे जे काही छोटे मोठे तुकडे राहिले असतील ते तुकडे पूर्णपणे निघून जातील. बघा याप्रमाणे असं दिसतं, म्हणजे फार घट्ट नाही, असं अशा प्रकारे आपलं कन्सन्ट्रेट दिसतं. आता जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर स्टरिलाइज केलेल्या बाटल्या घ्या काचेच्या आणि त्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकतात किंवा प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये धुतलेल्या स्वच्छ बाटल्यांमध्ये ठेवायचं. एक बाटली मी नेहमी फ्रीझरला ठेवते, एक फ्रीजला ठेवते. फ्रीजला 3 ते 4 महिने टिकतं, तर फ्रीझरला तुमचं वर्षभरही खराब होत नाही किंवा ते गोठतही नाही. त्यामुळे मी नेहमी एक बाटली फ्रीजमध्ये ठेवते आणि एक बाटली फ्रीझरला ठेवते. फ्रीजची बाटली आपली नेहमीसाठी वापरता येते. 1/3 पार्ट आपण कॉन्सन्ट्रेट घ्यायचं, उरलेलं पाणी घ्यायचं, थोडंसं काळं मीठ घाला की मस्त असं पाचक लिंबाचं सरबत तयार होतं. करायला अतिशय सोपं आहे, चवीला तेवढंच छान लागतं. तर नक्की करून बघा.